हॅलो नमस्कार. तर स्वराच्या पप्पांचा चाललाय स्वयंपाक. स्वयंपाक म्हणजे डाळ घातलं त्याने आणि आता करते स्वराच्या पप्पा भजी. तर आज आहे गुरुवार, तर नैवेद्य दाखवायचं आहे, तर त्यांचं चाललंय. माझं आवरलंय. ओ साहेब उठा तिथून, तुम्ही काहीतरी करताल तिथं. आमच्याकडे तर हे छोटे साहेब इथे बसले, त्यांचीच भीती सगळं काढतात. हे ना शिव शिव हां, टिकी काढायची, देवाला घालायची, हे ना सगळं सगळं तिथून माल घ्यायची, स्वामी स्वामी करत बसायचं. होय बघा बघा सरजोबांनी कशी भजी केले मस्तपैकी. आज आहे गुरुवार, ते सगळं झालेलं आहे. माझी पूजा वगैरे. तर देव स्वामींना नैवेद्य दाखवायचं आहे. इकडे चाललंय सायकल पप्पा ओरडणार, ठेवा भरून. आणि माझी पूजा वाजता सरजा बाप्पांचं असं काम चालू आहे. एक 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 डाळ वगैरे फोडणी घातली, मुलांना खायला घातली की नाही आल्यावरती. आणि आता करतायत स्वामींच्या नैवेद्यासाठी भजी. मस्त करतात स्वयंपाक, छान करतात. त्यातल्या त्यात वरण तर खूप आम्हाला आवडते. सरजोप्पा वरण खूप छान करतात, मस्त करतात. भाजी नसेल तरी त्या वरण बरोबर खाऊ शकतो, एवढी मस्त असते त्यांच्या वरण करतात ना, त्या वरणलाच टेस्ट खूप असते. आणि आज भजी करतायत आता ते. म्हटलं मी उठले, म्हटले चालले त्यांचं, मग नैवेद्य ताट वगैरे भरायला. स्वामींची कृपा आहे. <laughs> हो बघा की, हो बघा की गॅस
तुमच्याकडं बघस तर इथं भाज्याच्या जागी मी जायचं काही होईल.
नाही, भजी आमची करपले नाही पाहिजेत, है ना.